नमस्कार मित्रमंडळींनो, मी सुषमा पाटील पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे खादाड भ्रमंतीमध्ये. रोज इंडियन फूड बनवून कंटाळा आलेला, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया, म्हणून आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Veg Hakka Noodles कसे बनवायचे घरच्या घरी, कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी जेव्हा डीमार्टमध्ये गेलेले तेव्हा मी हक्का नूडल्सचं एक Veg Hakka नूडल्सचं पॅकेट आणलेलं. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण 2 ते 3, आलं बारीक कापून घ्यायचं आहे, लसूण बारीक घ्यायचा आहे, 10 ते 12 पाकळ्या भोपळी मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, कांदा असा बारीक करून घ्यायचा आहे. हा मी कांद्याच्या पातीचाच कांदा घेतलेला आहे आणि कांद्याची पात. चला तर मग आता सुरुवात करूया. एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत. पाणी घेतलेलं आहे आपण साधारण 2 ग्लास. चांगलं असं याला गरम करून घ्यायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ, नूडल्सचा चव येण्यासाठी, आणि तेल 1 चमचा. व्यवस्थित असं उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे हक्का नूडल्स कढईमध्ये सोडायचे आहे. व्यवस्थित असं पाण्यामध्ये त्यांना डीप करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आजकाल मुलांना सुद्धा चायनीज आवडतं, त्याच्यामुळे कधी कधी घरातच बनवावं. बघा व्यवस्थित असं नूडल्स 80% शिजवायचे आहेत आपल्याला, पूर्ण 100% नाही शिजवायचे आहेत, 80% शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर नूडल्स तयार झाल्यानंतर आपल्याला ते गाळून घ्यायचे आहेत.
गाळून घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला इन्स्टंट थंड पाणी टाकून त्यांना व्यवस्थित, म्हणजे ते स्टिकी होत नाही, चिटकत नाही, त्याच्यामुळे सुटसुटीत होतात ते. त्याच्यामुळे थंड पाणी आणि बघा आधी थंड पाण्याने व्यवस्थित करून नंतर मग तेल व्यवस्थित असं सगळ्या नूडल्सला ऑइल लावून घ्यायचं आहे. कढई घेतलेली आहे मी, पसरट अशी मोठी कढई घ्यायची आहे आणि त्याच्यावर मी साधारण 2 ते 3 चमचे तेल सोडलेलं आहे. चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यात गरम झाल्यानंतर लसूण बारीक चिरलेली, आलं व्यवस्थित असं त्याचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. त्याच्यात मी हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त असं लालसर झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा, गाजर, बारीक चिरलेला कोबी, भोपळी मिरची, सगळे व्हेजिटेबल्स अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. आपण याच्यावर कांदा आणि व्हेजिटेबल्स एकत्र ह्यासाठी टाकतो कारण की चायनीजमध्ये व्हेजिटेबल्स जास्त शिजवले जात नाही, त्याच्यामुळे हे क्विक होणारी रेसिपी आहे. म्हणजे घरातल्या मुलांना तुम्ही भाजी दिलात ना व्हेजिटेबल्सची तर खाणार नाही, पण तुम्ही चायनीजमध्ये जर सगळे व्हेजिटेबल्स टाकून दिलात ना तर बरोबर खाणार. बघा तुम्हाला या एक्सपिरियन्स येईल. तर 5 मिनटं झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये कांद्याची पात टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिश्र करून घेत आहे. हे असं मी चायनीज लोकांसारखं कढई उडवण्याचा प्रयत्न केला, थोडाफार सक्सेसफुल झाला.
नूडल्स टाकायचे आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू परतवत राहायचं आहे, नाहीतर नूडल्स खाली चिटकण्याची शक्यता असते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता आपण नॉरचा शेजवान सॉस हा मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन, कारण की शेजवान सॉसमध्ये मला हा शेजवान सॉस फारच आवडला आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा नॉरचा शेजवान सॉस. बाकी नॉर्मल चिंगची मी चिली सॉस टाकला, then dark soya sauce टाकला आणि व्यवस्थित तुम्ही रेड चिली सॉसही वापरू शकता. पण नॉरचा जो शेजवान सॉस आहे तो एवढा चविष्ट आहे की तुम्ही बाकी कोणतेही सॉस टाकण्याची तुमची इच्छा होणार नाही तिखट, कारण की हे त्याच्यात तिखटपणा वगैरे सगळं खूप छान असतं. बघा, मी पुन्हा एकदा नॉरचा सॉस अजून थोडासा ॲड केला मला आवडीप्रमाणे. हे नूडल्स व्यवस्थित असे ढवळून घेते जेणेकरून खाली लागू नये. बघू शकता मगाशी तेल आणि पाणी ओतल्यामुळे सुटसुटीत झालेले आहेत, ते चिकटले नाही आहेत एकमेकांना. बघा, सो आपले नूडल्स झालेले आहेत रेडी. सूपची व्हिडिओ पण मी कधीतरी नक्कीच टाकेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रामैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती असेलच, खादाड भ्रमंती. सो खादाड तर आम्ही आहोतच आणि भ्रमंती आमची चालूच असते. सो अशाच रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवर नक्की व्हिजिट करा. Chinese. Thank you.